नमस्कार मंडळी, आज आपण आलेला आहे ठाकूर पोल्ट्री फार्मवर. पोल्ट्री फार्मची सुरुवात कशी करायची, कसं आपण पोल्ट्री फार्म चालू करू शकतो, पूर्ण बेसिक पासून तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत इन्फॉर्मेशन आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. पोल्ट्री फार्ममध्ये काय नफे होतात, काय फायदे होतात आणि आपण पोल्ट्री फार्मची सुरुवात कशी करायची, सुरुवातीला आपण शेड कोणतं बांधलं पाहिजे, किती इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये केलेली आहे, फुल इन्फॉर्मेशन आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हे टोटल 17,000 कोंबड्यांचं हे पोल्ट्री फार्म आहे. नमस्कार सर, तुमचा थोडा परिचय आमच्या शेतकऱ्यांना देऊन द्या.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव रवी ठाकूर आहे आणि मी प्रॉपर वाशिमचा आहे. व्यवसाय बघताय हा पोल्ट्री फार्म आहे आणि कॉन्ट्रॅक्ट पोल्ट्री फार्म आहे. हे आपण हा हे कंपनीला दिलेलं आहे पोल्ट्री फार्म आहे.
अच्छा, कॉन्ट्रॅक्ट पोल्ट्री फार्म. हा हा.
IB group company आहे, त्याला हा पोल्ट्री फार्म दिलेला आहे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर.
अच्छा, तर याची सुरुवात कशी झाली बरं सर?
हा ऍक्च्युली काय आहे, माझा वडिलांचा बिझनेस आहे आणि हा म्हणजे पहिल्यापासून आमचा बिझनेस असल्यामुळं हा मी कंटिन्यू केला पुढं आणि याच्यात ग्रोथ केली.
अच्छा, याच्यामध्ये टोटल किती वर्ष झाले बरं हे poultry farming start व्हायला?
हो. हे कमीत कमी आम्हाला इथं 7 वर्ष होते. आसरा पार्टी या गावात आम्हाला 7 वर्ष होते. पहिले आम्ही सुरुवातीला एक 7,000 कोंबड्याचं आमचं कुक्कुटपालन होतं. त्याच्यानंतर आम्ही एक 10,000 पक्ष्यांचं आणखीन 30 बाय 400 स्क्वेअर फीटचं नवीन ठेवलेलं आहे.
अच्छा, हे शेड नवीन केलेलं आहे तुम्ही.
हो,
सर, तुम्ही सांगता की याला टोटल 7 वर्ष झाले हा बिझनेस तुम्ही चालून राहिले, म्हणजे तुम्ही स्टार्ट केला.
बरोबर.
तर याला पहिल्या दिवसापासून जे शेडची स्टार्टिंग पासून जो खर्च आलेला आहे, तर किती आला बरं आतापर्यंत? हे शेड किती बाय कितीचं आहे तुम्ही बांधलेलं?
आता बघा, हा जो शेड आहे पूर्ण हा 30 बाय 400 फुटाचा आहे.
अच्छा,
याची 10,000 पिल्ल्याची कॅपॅसिटी आहे. बरोबर.
10,000 पिल्लाची.
हा, तर याला बांधण्यासाठीच पहिले आपल्याला जो खर्च येणार आहे 25 लाख रुपयापर्यंत आपल्याला पूर्ण हा खर्च आलेला आहे. त्याच्यात पूर्ण शेड आपलं पूर्ण तयार झालेलं आहे, त्याच्यात लाईन वगैरे सर्व काही आलं.
हो.
बरोबर. त्याच्यानंतर जो खर्च लागतो आपल्याला, जे याची ग्रोथ वगैरे करायची आहे, चिक्सचा जो खर्च असतो तो आपला कॉन्ट्रॅक्ट बेसिस असल्यामुळं आपल्याला स्वतः खर्च करायचं काम नाही, तो पूर्ण खर्च कंपनी उचलते.
हो. जास्त. अच्छा.
आणि समजा तुम्ही इंडिव्हिज्युअल हा बिझनेस केला तर तुम्हाला एक बॅच काढायला 25 ते 30 लाख रुपये पण लागू शकतात आणि त्याच्यात रिस्क पण असू शकते की बा भाव कमी जास्त झाला तर आपल्याला पैसे किती मिळणार किती नाही.
हो.
पण कॉन्ट्रॅक्ट बेसिसमध्ये काय आहे, आपल्याला पर केजी आपल्याला 8 ते 10 रुपये पर केजी मिळणार म्हणजे मिळणारच.
अच्छा.
बरोबर.
हो.
शेड आपण स्वतः बनवलेलं आहे, पण हा जो बिझनेस आहे आपण त्यांच्यासोबत टायअप केलेला आहे की बाबा तुम्ही आम्हाला चिक्स देसाल ते आम्ही 45 दिवसात 2.5 किलो पर्यंत करून तुम्हाला देणार आहोत.
अच्छा. अच्छा. हा हा. अच्छा, तर म्हणजे ते तुम्हाला चिक्स प्रोव्हाइड करतात आणि मग
चिक्स प्रोव्हाइड करतात आणि याचं जे फीड असते ते पण प्रोव्हाइड करतात.
म्हणजे याला जे खायला असते ते प्रोव्हाइड करतात ते, आणि याची ग्रोथ तुम्ही तुमच्यामध्ये म्हणजे या शेडमध्ये करता आणि मग याची ग्रोथ झाल्यानंतर तुम्ही त्यांना प्रोव्हाइड करता.
हो हो, बरोबर.
तरी सर एका बॅच मध्ये ते किती चिक्स तुम्हाला प्रोव्हाइड करतात बरं?
आता ज्या शेडची जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढे ते चिक्स प्रोव्हाइड करतात. या शेडची 10,000ची कॅपॅसिटी आहे तर त्यांनी या शेडमध्ये 10,000 चिक्स दिले आपल्याला.
अच्छा, 10,000 चिक्स त्यांनी प्रोव्हाइड केले.
हो.
तर मग याचा तुम्हाला काही खर्च त्यांना द्यावा लागतात का? ते जेव्हा चिक्स प्रोव्हाइड करतात त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांच्यामध्ये काही इन्व्हेस्टमेंट करावं लागतं का त्यांच्याकडनं विकत?
नाही नाही, त्याच्यात झिरो इन्व्हेस्टमेंट आहे.
हम्म.
चिक्स तेच प्रोव्हाइड करणार आणि फीड पण तेच प्रोव्हाइड करणार.
हम्म.
फक्त पहिल्या दिवसापासून आपल्याला त्याला सांभाळायचं आहे.
अच्छा. हम्म.
लाईनचा खर्च आपला असणार आणि जो लेबरचा खर्च असणार तो आपला असणार.
हम्म. हम्म.
पहिल्या दिवसापासून त्याला गोल राऊंड वगैरे करून त्याला बुडिंग करायला लागते. आणि बुडिंग मीन्स काय की त्याच्यात जो योग असतो तो डिझॉल्व्ह होण्यासाठी त्याला चांगल्यापणे ऊब द्यायला लागते, म्हणजे उष्णता, बरोबर.
अच्छा. हम्म. हो. अच्छा. अच्छा, चिक्सला.
ते चिक्सला उष्णता द्यायला लागते. 8 ते 10 दिवस त्याला आपल्याला बुडिंग करावं लागेल.
हम्म.
बुडिंग झाल्यानंतर चांगला बुडिंग पक्षी झाला तर त्याची ग्रोथ वगैरे एकदम चांगली डेव्हलप होणार, बरोबर आहे.
हो. हो.
आणि तो एकदम चांगला तंदुरुस्त असणार.
हम्म.
तुम्ही समजा बुडिंगमध्ये कमी पडले तर तुमचं पक्षी ग्रोथ वगैरे जास्त करणार नाही. तर पहिले 7 ते 8 दिवस आपल्याला त्याची खूप काळजी घ्यावी लागते आणि त्याला चांगल्या प्रकारे बुडिंग करावं लागते.
हो, बरोबर. अच्छा.
त्याच्यानंतर पक्षी ओपन होतो, त्या बुडिंगमधून बाहेर निघतो.
हम्म.
बुडिंगमधून बाहेर निघाल्यानंतर मग त्याचे स्टेप बाय स्टेप गाले वाढवत जावं लागते, बरोबर.
अच्छा.
आणि नॉर्मल जे डिसीज येतात त्याचे, बरोबर, त्याला सर्दी आणि सर्दी येते जास्त करून आणि व्हायरल इन्फेक्शन येऊ शकतात, तर त्याच्या मेडिसिन पण असतात.
हो. हा. हम्म. हम्म. हो. अच्छा, तर आता जसं हे किती कोंबड्या आहेत बरं टोटल याच्यामध्ये या शेडमध्ये का?
याच्यामध्ये 10,000 कोंबड्या आहे.
10,000.
हो,
आणि जे दुसरे शेड आहे तुमचं इकडे या साईडनं, तर त्याच्यामध्ये 8,000, अशा टोटल समजा 18,000 तुमच्याकडे कोंबड्या सध्या आहेत.
त्याच्यात 8,000, 18,000 आहे. हो,
तर याचे चिक्स तुम्ही कंपनीकडनं घेता आणि त्याची ग्रोथिंग जे आहे ते तुमच्या फार्ममध्ये शेडमध्ये तुम्ही करता.
बरोबर.
तर जर एखाद्या कोंबडीला जर डिसीज झाला तर तुम्हाला कसा कळतो तो?
आता यांना समजा सर्दी आली तर याच्यात आपण ज्यावेळेस सकाळी खाद्यपाणी करतो, बरोबर, तर त्यावेळेस आपल्याला चिकचिक असा आवाज येतो त्याचा किंवा घरघर असा आवाज येतो, तर CRD किंवा सर्दी या प्रकारची बिमारी येतो, बरोबर.
हा हा. हम्म. अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आणखीन तुम्ही जेव्हा रोज याच्यात वावरता तर तुम्हाला समजून जाते की जे पक्षी खाद्य वगैरे खात नाही, वन साइड बसतात, गुंगून जातात, तर त्या पक्षीला बिमारी आली आपण गृहीत धरतो.
हम्म. हम्म. हो. अच्छा, मग त्यावर तुम्ही इलाज करता?
हो. त्यावर इलाज करतो. याचे डॉक्टर वगैरे पण असतात, त्यांच्याकडून पण आपण गायडन्स घेऊ शकतो की बा असे असे आम्हाला डिसीज दिसत आहेत तर त्याला ते मेडिसिन प्रोव्हाइड.
हम्म. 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 एका कोंबडीला जर रोग झाला तर दुसऱ्या कोंबडीवर तो रोग स्प्रेड होतो का?
हा, याच्यात हा संसर्गजन्य समजा रोग असला तर तो स्प्रेड होतो आणि सर्दी वगैरे हे जे रोग असतात ते संसर्गजन्य असतात.
हम्म. हम्म. हो.
हा, तर एका कोंबडीला झाला तर दुसऱ्या पण कोंबडीला होऊ शकतो, याची आपल्याला काळजी घ्यायला लागते.
अच्छा, तर मग याचं खाद्य कोण्या प्रकारे टाकता तुम्ही?
खाद्य हे याचे भांडे असतात बघा, याच्यात आपण खाद्य टाकलं तर खाली कोंबडी खाते आणि जसं जसं तो संपते खाद्य त्याच्यात खाली येत असतो खाद्य.
हम्म. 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 अच्छा, याच्यामध्ये खाली खाली येते समजा, पूर्ण हे पूर्ण भरून टाकता तुम्ही?
हो
हा.
हो, याला पूर्ण भरून टाकतो आणि कोंबडीने खाली खाद्य खाल्ल्यानंतर खाली खाद्य पडत असतं.
हम्म. हम्म. अच्छा, तर म्हणजे कंपनीच हे खाद्य समजा प्रोव्हाइड करते आणि मग खाद्य खाल्ल्यानंतर इथं समजा पाण्याचं सुद्धा नियोजन केलेलं आहे.
हो, पाणी, हो, हे पाण्याचे ऑटोमॅटिक भांडे असतात, याच्यात पूर्ण ऑटोमॅटिक पाणी वरतून येते, खाली पिल्यानंतर पाणी ऑटोमॅटिक याच्यातून पाणी खाली पडणार.
हम्म. हम्म. अच्छा, समजा पाण्याचं जे नियोजन आहे ते पूर्ण असं केलेलं आहे.
हो.
बघू शकता इथं पाईप आहे, म्हणजे की हे पूर्ण जे आहे इथं पॅकिंग त्यांनी केलेली आहे आणि याच्यामधनं पाणी खाली येते आणि याच्यामध्ये पडते. जसं की कोंबडीचं जेव्हा अन्न खाणं होणार जसं की त्यांचं पोट भरल्यानंतर ते इथंच पाणी सुद्धा पिऊ शकतात, असं समजा इथं जुगाड त्यांनी केलेलं आहे.
हो.
याच्यामधूनच ते पाणी, म्हणजे वेगळं त्यांना पाणी पाजायचं काम नाही, इथंच ते पाणी येऊन पितात. की आता ही जी फर्स्ट नंबरची बॅच झाल्यानंतर याचं संगोपन वगैरे, म्हणजे की बॅच संपल्यानंतर ही बॅच जेव्हा कंपनीला तुम्ही ट्रान्सफर करता त्याच्यानंतर गोठ्याचं व्यवस्थापन काय असते?
बघा, हे जे पूर्ण चिक्स आहेत हे कंपनीला गेल्यानंतर हे जे पूर्ण तुम्ही कोंबडी खत बघताय खाली, बरोबर आहे, तर याला पूर्ण आपल्याला जमा करून बाहेर फेका लागते, ठीक आहे.
हम्म. अच्छा. हो. हम्म.
आणि हा पूर्ण शेड पूर्ण धुवून घ्या लागतो.
अच्छा.
धुतल्यानंतर याच्यात फॉर्मोलिन नावाचं एक औषध असते, त्याची पूर्ण फवारणी केल्यानंतर याच्यातले जे जंतू असतात ते पूर्ण प्रकारे मरून जातात, बरोबर आहे.
हम्म. अच्छा. अच्छा अच्छा.
आणि त्याच्यानंतर आम्ही या पूर्ण शेडमध्ये चुना पण मारतो, पूर्ण शेडमध्ये चुना मारतो.
पूर्ण शेडमध्ये. हम्म.
त्याच्यामुळे जे पण जंतू वगैरे असतात याच्या बेडमध्ये तर ते पण मेल्या जातात.
हम्म. हो.
आणि हे जे कोंबडी खत बघताय तुम्ही, हे 3000 रुपये टालीप्रमाणे आमच्याकडून बगीचेवाले किंवा ज्यांच्या शेतात हळद असते ते विकत घेतात, बरोबर आहे.
हो. हम्म.
कोंबडी खत एकदम अत्यंत उपयोगी आहे शेताला.
हो. हो.
हे शेतामध्ये टाकल्यानंतर कोणताही खत टाकायचं काम नाही, कारण की हे ऑर्गॅनिक खत आहे आणि याचा रिझल्ट खूप चांगला आहे.
हम्म. हम्म.
संत्र्याचे बगीचे, हळद वगैरे यांना हे खूप यूज होतो.
हो, कोंबडी खत समजा.
हो.
दुसरी बॅच कधीपासून स्टार्ट करता तुम्ही?
बॅच गेल्यानंतर पूर्ण साफसफाई झाली तर आपल्याला 15 दिवसाचा टाइम मिळतो. 15 दिवसानंतर नेक्स्ट बॅच आपल्याला मिळते कंपनीकडून.
हम्म. अच्छा, जेव्हा तुम्ही त्यांच्याकडनं चिक्स घेता तर तेव्हा पूर्ण चिक्स त्यांच्याकडनं तुम्ही ऍक्सेप्ट करता की त्याच्यामध्ये जे बिमार चिक्स असतात त्यांना ते वापस करता तुम्ही?
हो. जे लूज पक्षी असतात किंवा जे समजा ट्रान्सपोर्टमध्ये जे पक्षी मेलेले वगैरे निघतात, बरोबर, ते कंपनी वापस घेऊन जाते आणि जे चांगले फ्रेश पक्षी असते ते आपल्या इथं उतरवतात.
हम्म. हम्म. हम्म.
हो हो.
अच्छा, फ्रेश तुमच्याकडे उतरवतात.
आणि
जेव्हा तुम्ही उतरवून घेता तर याच्यामध्ये जसं की त्यांनी जर म्हटलं की 8000 तुम्हाला आम्ही चिक्स दिलेले आहे, तर ते तुम्ही मोजून घेता त्यांच्याकडनं, कसे घेता?
हा मोजून घेतो. आमचे 4-5 माणसं असतात सोबत, पूर्ण आम्ही एक एक पक्षी मोजून घेतो आणि जेवढे पक्षी शॉर्ट असले ते कंपनीचा माणूस पण सोबत असतो, तेवढे पक्षी ते शॉर्ट आम्ही त्याला लिहून देतो.
हम्म. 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 अच्छा, तर ते कंपनी तुम्हाला किती दिवसामध्ये ते चिक्स प्रोव्हाइड करते बरं मग?
हो. 15 दिवसानंतरच चिक्स प्रोव्हाइड करते ना. ही बॅच गेली की 15 दिवसात नवीन बॅच येते.
अच्छा. अच्छा अच्छा.
हो.
म्हणजे किती छोटे असतील बरं ते, म्हणजे अंड्यातून किती दिवसानंतर निघाले?
एकदम पहिल्या दिवसाचा पक्षी असतो, बरोबर.
हम्म.
पहिल्या दिवसापासून 45 दिवसापर्यंत तो 2.5 किलोचा बनतो.
अच्छा, 2.5 किलोचा बनतो समजा.
हो,
आणि हा किती किलोचा झाल्यानंतर तुम्ही ही कोंबडी किती किलोची मेट झाल्यानंतर तुम्ही कंपनीला प्रोव्हाइड करता?
2.5 किलोची.
2.5 किलोची, म्हणजे 45 दिवसामध्ये 2.5 किलोपर्यंत एक कोंबडी बनून जाते समजा, एकदम ओके होते आहे ना.
हो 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 हो.
नंतर ते कंपनीला तुम्ही प्रोव्हाइड करता. की एखाद्या जर शेतकऱ्याने जर हा व्यवसाय चालू केला बिना कंपनीचा, तर याच्यामध्ये त्याचा काय समजा हे होऊ शकतो फायदा?
बघा, कधी पण कॉन्ट्रॅक्ट farming केलेलं चांगलं राहील.
अच्छा.
मी तर हे सजेशन देणार सर्व शेतकऱ्यांना, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
पण कोणाला स्वतः इंडिव्हिज्युअल चालू करायचा असला, बरोबर, बिझनेस, तर त्याच्यात रिस्क खूप आहे, कारण की याच्यात इन्व्हेस्टमेंट जास्त असते ज्यावेळेस आपण स्वतः करतो farming, आणि याच्यात रेट कमी जास्त होत असतात.
हम्म. हो. हा. हम्म. हम्म. अच्छा,
तर रेट वगैरे कमी जास्त याच्यात झाले तर आपल्या याच्यात नुकसान होते बघा खूप, बरोबर आहे.
याच्यामध्ये आहे ना. हम्म.
आणि कंपनीचं नुकसान होऊ देत नाही, कारण की कंपनी मोठी असते तर त्यांचा माल पण सर्वजण उचलतात.
हो, farming नाही. हम्म.
आपला समजा माल कोणी उचलला नाही तर आपला तो माल अंगावर येऊ शकतो.
हम्म. हो, बरोबर आहे.
हा, तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असलं तर आपल्याला काही जास्त करायचं काम नाही.
हम्म.
पक्षी मोठा करायचा, 45 दिवसात कंपनी घेऊन जाते. रुपये पर केजी याचा रेट लागतो.
हम्म. रेट लागतो. अच्छा, जसं की तुम्ही या साईडनं जे हे चार्ट लावलेलं आहे, याच्या इथं जुगाड केलेला आहे याचा ते.
हा हा, हे बुडिंग, याला बुडिंग म्हणतात. याच्यात लाईट असतात, 200-200चे लाईट लागतात.
अच्छा. हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस पक्षी लहान असतो त्यावेळेस ते लाईटच्या खाली पूर्ण पक्षी बसतात.
हम्म. अच्छा, लाईटच्या खाली.
हो हो
म्हणजे जेव्हा छोटे असतात तेव्हा ते तुम्ही लाईट्स त्यांना ऑन करतात.
हो
म्हणजे स्टार्टिंग पासून जेव्हा बॅच कंपनी तुम्हाला प्रोव्हाइड करते तेव्हा तुम्हाला ते ऑन करायला लागतात.
हो, 8 ते 10 दिवस त्या लाईटमध्येच आपल्याला पक्षी ठेवावा लागतो, उब मिळायचं.
अच्छा, म्हणजे त्यांना ऊब मिळायसाठी ते त्याच्यामध्येच मोठे होतात, है ना?
हो,
दादा, हा जो जुगाड तुम्ही केलेला आहे हा कशासाठी केलेला आहे बरं? हे जे पडदे लावलेले आहे कशासाठी केलेले आहे बरं?
बघा, याला विल्चिंग मशीन असं म्हणतात.
अच्छा.
हे फिरवल्यानंतर हा जो पूर्ण पडदा आहे आपला 400 फुटाचा, हा पूर्ण पडदा वरती जातो, बरोबर आहे.
अच्छा. हम्म. अच्छा, ऑटोमॅटिक समजा, फक्त फिरवायचं काम आहे.
हा ऑटोमॅटिक, बस याला फिरवायचं काम आहे. फिरवल्यानंतर पाऊस वगैरे येण्याची शक्यता असली तर त्याच्या पहिले आपण फिरून ठेवला तर आपलं शेड हे सुरक्षित असतं,
हम्म. अच्छा, म्हणजे पाणी याच्यामुळं अंदर जात नाही शेडमध्ये.
आत जात नाही. खूप युजफुल असतो. उन्हाळ्यात आपल्याला ओपनच ठेवावं लागतात, कारण की त्याला वारं लागलं पाहिजे.
अच्छा. अच्छा, उन्हाळ्यामध्ये आहे ना.
हो
तर येल्लो पन्नीचा समजा यूज तुम्ही याच्यासाठी केलेला आहे.
हो.
बघा किती छान प्रकारे त्यांनी जुगाड केलेला आहे. म्हणजे की हाताने हे वर करायचं काम नाही, पूर्ण जर ती मशीन फिरवली, जसं की आपण ही जर फिरवली समजा, अशी गोल गोल जर फिरवली तर हे पूर्ण समजा हे वर चाललं जाते. बघा, फिरून दाखवतात आपल्याला, पूर्ण वर चाललं जाते. धन्यवाद दादा, आम्हाला इतकी छान प्रकारे तुम्ही माहिती सांगितल्याबद्दल. जर तुम्हाला वाटत असेल याच्यामध्ये काही आमची माहिती सुटली तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा काय माहिती तुम्हाला अजून पाहिजे. जसं की याच्याबद्दल कोणती मेडिसिन आपण रोग आल्यानंतर त्यांना लावायची, ही फुल इन्फॉर्मेशन अजून आम्ही सेकंड पार्टमध्ये आणणार आहे. हा फक्त आपला पहिला पार्ट आहे. सेकंड पार्टमध्ये अजून जास्त जुगाड आम्ही या पोल्ट्री फार्मिंगवर आणणार आहे. सेकंड पार्ट बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनला प्रेस करून ठेवा, म्हणजे की जेव्हा आम्ही सेकंड पार्ट्स अपलोड करू तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. नेक्स्ट व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार.